आता मस्त बाकी जेवण केलं आणि मेंढरा वाड्यातनं काढली आणि चाललो आता रानात घेऊन चारायला. तर आता बाण आहे किसन आहे तर ते मराठीवर वाड्यावर ते आता इथलं बाकीचा वाडा लुटून घेणार, गावात काडी काढायची, आखोर बनवायचा, हे काम आता बाण आहे आणि किसन करीन. तर अर्चना मी आहे मेंढराकडं आता. आता चालले मेंढरा रानामध्ये चरायला. तर मामाची पण मेंढरा ह्या साईडला इथं, अर्चना पण आली काय कोण आता.
लय लांब आणल्या मेंढ्या तुम्ही.
काय मेंढर तिथनं निघली ते डायरेक्ट पळत सुटायची काय काय ठिकाणी. लय उशीर केला याला.
झाला टाइम आता.
हा.
झाला टाइम आहे, भांडी बिंडी घासली, जायचं ती बिराड त्या पालात मांडायचं, सारवायचं, गवत काढायचं, त्यांचं वागर द्यायचं काम चाललंय.
हा ना. चाललंय ना.
चाललंय ना.
गंगाय पण मिठ्या आली का आज?
काय पण आले.
होय, नामदेव मगाशी भेटला, गाडी आणाय गेला तिकडं.
बोरीला ना.
आहो आहो. दब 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 एकाला दोघं जण असल्यावर जरा बरं पडतं. इकडे लांडग्या मांजराचं बिया. तर असा डोंगराळ बाग आहे आणि या डोंगराळ भागामध्ये आपल्या मेंढराची जास्त निभाणूक चांगली होती, त्यामुळं आपलं जास्तीत जास्त मेंढपाळ बांधव हे माळ रानावर डोंगरामध्ये कमी पावसाळ्या प्रदेशामध्ये पावसाळ्यामध्ये येतात आणि उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये ते बाहेर गावी जातात, पाण्याच्या भागात, नदीच्या, तलावाच्या, कॅनेलच्या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये लांब लांब जातात. तर मस्त बाकी आता चराय पण झाले डोंगरामध्ये.
ही बोराटी काढून टाका.
वाडा झाडताना लक्षात आलं पीठ नाही म्हणून मग पटक्याने बाहेर आले आणि गुणीतनं दाणं काढून पहिलं दळण केलं.
इथं टाका इथं.
दळण करून आता वाळाय घातलं या, कारण वाटण एवढं तेवढं साधाळलेलं भिजलेलं, त्याच्यामुळे त्यातला खडा माती काढला आणि वाळ टाकलंय.
जाणार गावात फार.
मग काय आता गावातच जायला वाटतं तुम्हाला,
मी नाही जाणार संचित होती.
तुम्हीच जा घेऊन त्याच्यावर. दळण किती
त्याच्याजवळ नाही संचित होती, ते जायची ते देवाला बाळूमामाला.
जायचं ना
हा, त्याच्याजवळ टाकाय सांगा त्यांना म्हणावं नी एवढं.
आता. हे गावात उपाटते ते दाजी, इकडे मी वाडा जाडते या. वाडा जाडता जाडताच माझ्या लक्षात आलं
तुम्ही आत टाका भाऊ.
नाही कोंबड्या येतात,
कोंबड्या टाका, कोंबड्यासाठी मी
कोंबड्या हो का आता आल्यात. आणि जाडताना माती उडत ना त्याच्या, म्हणून जाडाय सुरुवात केली होती इकून. खत जाडलं म्हणजे निर्मळ होतं ते, दररोज जाडायचं आणि आपला एक ठिकाणी ढीग करायचा ना त्या ढिगावर नेऊन टाकायचं.
वर कवा चिया करू. तुम्ही प्याचाल का चिया?
हा पिते.
पाण्याची बाटली आणली ती बरं झालं.
बरं नाही आणले, अर्धीच आणले आता म्हणलं.
अजून म्हणजे पावसाचं पाणी
दिवस गेला म्हणलं. म्हणून मग दोरी मग आता सरपंच
सरपणाला दोरी पण आणली वाटतं. जात आहे सरपण्याचं ना आता
न्यायचं जाताना सरपंच, आता सरपंच इकडूनच न्यावं लागेल अख्खा 4 महिने इंडिया बरोबर.
दे पाणी आणलं ते भारी काम झालं. पाणी आडवा पाणी जिरवा हे रोजगार हमीच्या माध्यमातून काम होतं. तर त्याच्यावरून पाणी गेले आणि त्याला म्हणजे ताराने पॅक केले. या मेंढरा आडल पडायला जायचं म्हणलं तरी मेंढरा ह्याच्यावरनं जाऊ शकतील लय पाणी असलं तर, कारण मेंढरं जर पाण्यातनं गेली तर मेंढरं लंगडी होतील. त्यामुळे ह्याच्यावरनं जर मेंढरं चालत गेली तर वा ठर पाणी पायाला लागत नाही आणि पाय पाण्यात बुडत नाही. काही एक टायमाला जर मोठा पाऊस झाला तर ह्या नळ्या फुल भरून वाहत येतात आणि मग पाणी काय खालून मुरून जातंय काय वरून जातंय, पुरामुळं पाणी वरनं गेले काय तर बरोबर मेंढरं येते रे. ही दगडे वाहून गेली बघ अर्चना.
पुराणी लय मोठ्या पावसाने वाहून गेली.
हा लय मोठा पूर बघितला असेल तुम्ही इथं,
काय सांगायचं, लय मोठ्या पडायला गेलं तर पाऊस आला तर आडेल घ्यायची सोय नाही, एवढं पूर येते.
असं होतं ना. त्यामुळे हे दगडे काय काय अगोदर काम केलेलं ती दगडी
साऱ्या साऱ्या डोंगराचं पाणी उतरतं या.
पाण्याच्या पुराने वाहून गेली ते. आता हे दगडाची संकल्पना ही चांगली काढली आहे सरकारने, त्यामुळं मग दगडी हालत नाहीत. तर आता इकडं आल्यानंतर इकडं पहाडी प्रदेश किंवा आरसाड बारगाड.
वाडा जाडता जाडता पाऊस पण आला. काय वा पळालं ना तुम्ही आत बरा बरा दोघं इकडून जाडीत होतो. मग काय बदा बदा आला.
बरोबर आला. पाऊस
तुम्ही पालात पळून गेलं का? आता हे ढीग टाकून घेते मी तिथं. दाजी एक ढीग गोळा करते तवर.
अर्चना दबा दबा दबा. आता लांडग्याव तरसाव याच्यावर ध्यान ठेवायला लागतं, कारण ते कुठून तरी डोंगरातून येतात, कुठंतरी झाडाखाली दाबा धरून बसतात आणि आपल्या मेंढरावर हल्ला करतात, त्याची लय भीती असते. त्यामुळं त्यांच्यावर आपल्याला लक्ष ठेवायला लागतं, कारण ते प्राणी म्हणजे मांसाहारी प्राणी, ते कुठंतरी शिकार करायला बघतात. त्यासाठी लांडग्याव तरसाव या प्राण्यावर ध्यान ठेवायला लागतं, लक्ष. आता हरणं इथं चरत होती, आमची शेरडं इकडून आल्यामुळं ती हरणं आता दरीतनं वर गेली. तीन हरणं आहेत, त्यातला एक नर आहे आणि दोन मादे आहेत. तर शेरडं पण आता चरत चरत चालली होती. बांडी शेळी वालकमल्यामुळं बाकीच्या सगळ्या शेळ्यांना हे खाता आलं. जे आपल्या शेळ्यातल्या खांडातली काळपातली जी शेळी मोठी असेल ती शेळी हुशार असते, ती वालकमते एखाद्या झाडावर आणि मग ती पण खाते आणि बाकीच्या शेळ्याने पण खायला पाहिजे असं तिला वाटतं. खरं तर म्हणजे पशु पक्षी पण लय बुद्धिवान प्राणी असतात आणि ते बरोबर कोणतं झाड खायचं कोणतं नाही ते त्यांना कळतं. एकदा झाडावर त्यांनी मागच्या पायावर उभं राहायचं आणि मग मोरच्या पायावर ते झाडावर देऊन मस्तपैकी पाला खायचा. तर अगदी मागल्या दोन पायावर शेळी उभी राहिली हा आणि मोरचं दोन पाय हे झाडाच्या दिशेने तिने लावले. ते हे झाड काटाळू असून त्याचा पाला अगदी मस्तपैकी आवडीने ही वनस्पती शिरड खात असते. तर जवळच पाण्याचा नाला पण आहे. अगदी तुडुंब भरला या.
विहिरीवर जायला जरा वाट पाण्याची आहे. चिखल होतोय लय, म्हणजे त्या रस्त्याने चिखल झालेला आहे. ह्या चिखलात ना आता जाताना नाही काय वाटायचं, पण तिकडून येताना जरा पाय बी घसरायचं बिया वाटतंय पाणी घेऊन. आता मोकळं जाताना व्यवस्थित जाईन, येताना भीती आहे. दुसरी कोण वाटच नाही, हीच वाट आहे यायला. गावाकडे आल्याच्या नंतर या जास्तीत जास्त विहिरींनीच पाणी, बोर कमी आणि विहिरी जास्त.
जरा कोरोनामध्ये शिरड चारायला घेऊन गेलो होतो, तिकडे जरा झाडपाला जास्त आहे. आणि मग आता चारली शिरड आणि आता निघालोय माघारी. तर येताना जरा खराडा पण आणला निरगोडीचा, वाडा लोटायला बरं पडतो. तर आता शिरड पण चांगली फुगावली, झाडपाला त्यांनी पण खाला आणि निघालोय आता माघारी घेऊन. अर्चना पण एकटीच मेंढराकडे आहे. ती म्हणली मी राहते मेंढराकडं, तुम्ही शिरड घेऊन जा. ह्यो बराच मोठा दरा आहे खाली, त्या दऱ्यातून आता चाललोय. मेंढरा आपली कुठं पण चरते, तर माळावर डोंगरात थोडीशी शिरड आणि जास्त करून मेंढरा असते. तर शिराडाला लागतो झाडपाला, म्हणून आपला मेंढपाळ बांधव शिराडाला कटाळतो. त्यामुळं प्रत्येकाच्या मेंढरामध्ये 10-5 खंडीभर शिरडा असते. तर खरंच 4-2 शिरडा असतेतच. शिरडा असले म्हणजे दुधाला बरं पडतं. शेळीला दूध मग जास्त निघतं, अर्धा लिटर 1 लिटर, मेंढराला पावशेरच निघतं. तर अर्चनाचं पण चालले सरपण काढायचं. बाया मेंढरा का आल्या की त्यांनी थोडंफार सरपण घ्यायचं, मोकळं माघारी जायचं नाही. दिवसभर आता मस्त बाकी चारली आणि आता संध्याकाळच्या पारगी निघालते मेंढरं मराठीवर.
मेंढर बी आले आता वाड्याला. आल्या आल्या पहिल्यांदा अकरात शिरत्यात आहे आणि मग अकरातून इकडं वाड्यात जात्यात ह्या दरवाज्यातून. वे ट्र ट्र वे आप्पाच्या आणि त्यांच्या बी वरती आल्या तर या त्या चारत्यात आहे अजून. काय आणलंय?
तो खराडा हल्ला कुरणातनं निरगुड्याचा.
होय,
अर्चना सरपण हे घेत आहे ना, मग मी घेतलं डोक्यावर.
चांगलं काम केलं मग.
त्याला मस्त बाकी केलं वाटतं तुम्ही हं? वाड्याचं काम वा
केलं ना.
वा.